त्यामधनं एस एन जगताप काहींनी माझ्या घरी आलेले बघितलं असतील. बापू मला म्हणले की दादा तुम्ही असं करा, आमचे तुतारीचे सहा लोक घ्या, सहा. त्याला म्हणलं बापू तुम्ही बोलतच सांगता राव, सहा परत जास्त होत आहे. मग मी शेवटी रात्री उशिरापर्यंत दोन तीन बैठका झाल्या माझ्या त्यांच्या, पण मी त्यांच्याशी बोलत होतो. त्यांनी एक मला अशी यादी दिली त्यांच्याकडं उमेदवारी अर्ज भरलेल्याची, मी ती चाळली आणि मी म्हणलं हे राहू दे माझ्याकडं. आणि मग नंतर मी म्हणलं विचार करून सांगतो. नंतर त्यांना सांगितलं की बापू मी असं करतो, ह्या यादीतले दोन घेतो आणि पॅनल आपलं येणारच आहे, ते आल्यावर तिसरा स्वीकृत घेतो. तुम्ही म्हणाल तो पाच वर्ष तुमचा स्वीकृत, किंवा तुम्ही वर्षा वर्षाला बदललं तरी माझं काय हरकत नाही, असे तीन घेतो. बापूला म्हणजे अशा इतक्या लोकांनी प्रयत्न केले, पण तुम्हाला थोडंसं दबक्या आवाजात कळायचं की काहीतरी होतंय, काहीतरी होतंय. शिवाजी बापूंनी मला नंतर सकाळी फोन करून सांगितलं ठीक आहे, दोन आणि एक स्वीकृत, तीन घ्या, आमची हरकत नाही. आणि ते सगळं झालं. त्याच्यानंतर पुन्हा मी राजवर्धनला पॅनल काहीतरी दिलं डिक्लेअर करायला, आणि पुन्हा यांचा फोन आला, नाही राव ते आपल्याला मान्य नाही. म्हणलं काय झालं आता? नाही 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 ते मान्य नाही. म्हणलं काय झालं? मग म्हणले असं करा, तुम्ही आम्ही जे सांगतो तेच दोन घेतले पाहिजे. अरे म्हणलं तुमच्या यादीतले घेतले काय सांगता दोन? नाही नाही, म्हणले गणपत देवकाते आणि राजेंद्र काटे ही दोघं घेतली पाहिजे. म्हणजे एक माळेगाव गटातलं आणि एक वागज गटातलं. अरे म्हणलं तुम्ही कशा करता हे नवीन मुद्दे काढताय, एकत्रपणे आपण सगळे जाऊया, कारखाना चांगला चालायचा आहे, सगळे काही गोष्टी करूया. माळेगावच्या सभासदांनो, मी कुठंही टोकाची भूमिका घेतली नाही. एवढ्या सगळ्या गोष्टी ह्याच्यातनं मार्ग निघाव्या म्हणून मी करत होतो.